आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने ठाणे जिल्ह्यातील संघटनात्मक तयारीला गती दिली आहे. पक्षाने ठाणे, नवी मुंबई आणि कोकण विभागासाठी निवडणूक प्रभारींच्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. पक्षाने जाहीर केलेल्या यादीप्रमाणे महाराष्ट्राचे मंत्री गणेश नाईक यांना ठाणे जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. ठाणे आणि नवी मुंबई परिसरातील त्यांच्या संघटन कौशल्याचा आणि प्रभावाचा विचार करून पक्ष नेतृत्वाने ही महत्त्वाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली आहे. ठाणे शहरासाठी विधायक संजय केळकर यांना ठाणे शहर निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. शहरातील पक्षकार्य आणि जनसंपर्कात त्यांचा मोठा अनुभव लक्षात घेता ही जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांना नवी मुंबई जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. नवी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती विशेष महत्त्वाची मानली जात आहे. डॉक्टर नाईक हे प्रचार मोहीम, बूथ स्तरावरील संघटन बळकटीकरण आणि तरुण कार्यकर्त्यांशी समन्वय साधण्याची जबाबदारी पार पाडतील. दरम्यान विधायक निरंजन डावखरे यांना रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभारी म्हणून नेमण्यात आले आहे. कोकण विभागातील त्यांच्या कार्यक्षमतेचा आणि संघटन कौशल्याचा विचार करून ही जबाबदारी देण्यात आली आहे. भाजप नेत्यांच्या मते या नियुक्त्यांमुळे ठाणे, नवी मुंबई आणि कोकण विभागात पक्ष अधिक मजबूत होईल आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी भक्कम तयारी होईल. पक्षाने मिशन स्वराज्य संस्था अंतर्गत सर्व यंत्रणा सज्ज केल्याचे संकेत मिळत आहेत.